हे बघा, मस्त असं तेल टाकायचं कच्चं, मस्त गावरान असं झणझणीत अशा गोष्टी खायच्या मम्मीला आवडतात.
आणि बाजरीची भाकर केलेली आहे.
आणि आता थंडी हळूहळू पडत चाललेली आहे नाशिक. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर आज सुंदर असं काहीतरी मम्मी करणार आहे झणझणीत, ते मम्मी सांगेल.
तर बघा, आपण तर नेहमी कांद्याची पात अशी करत असतो, पातळ करतो, शेंगदाण्याचा कूट टाकून करतो, अनेक प्रकारचे कांद्याची पात आपण भरीतमध्ये पण टाकतो. पण मी आज म्हटलं काहीतरी आपण नवीन वेगळं काहीतरी करूया, कारण तोंडी लावायला आपण वरण केलं तर त्याच्या तोंडी लावायला काहीतरी आपण ठेचा वगैरे असं याचा करतो मिरचीचा. पण मी आज डोक्यात काय आलं का म्हटलं चला मुलींना आपण आज कांद्याच्या भाजीचा ठेचा दाखवू. तर त्याच्यासाठी मी आज इतकं कांद्याची पात शोधून शोधून आणली मार्केटमधून, कारण आता पितृपक्षाच्या टायमिंग येतं, भाजीपाला खूप महाग झालेला आहे. एक एक जोडी 30-30 40-40 रुपयाला आहे, मेथी पण 30 रुपयाला आहे. त्याच्यामुळे मी काय म्हटलं आज कांद्याची पातीचा मुलींना आपल्या ठेचा दाखव.
मम्मीने बघा, तुम्हाला माहिती आहे गवारीचा ठेचा, दोडक्याचा असो काही असो, जेवढेही आहे ना आता ते मम्मी दाखवणारच आहे एक एक.
गिलक्याचं भरीत मी तुम्हाला दाखवले एक दिवशी.
आणि त्याचाही ठेचाही मम्मीला कसा करायचा.
हो,
आणि ऐका, तुम्हाला एक अजून सांगते, दोडके असतात ना आपले, त्याची ते हे निघतं, मग त्याला काय म्हणतात गं?
शिरा वगैरे असतात.
हा, त्याची तुम्हाला खरंच सांगते इतकी अप्रतिम त्याची पण रेसिपी आहे. तर त्याचं काढून घ्यायचं, तर त्याला तोडी लावायला कुरकुरीत अशी मिरच्यासारखं जेव्हा आपण करतो तळून, तशी एक मम्मी ती पण रेसिपी दाखवणार आहे झणझणीत अशी. तर आता याच्यासाठी काय काय साहित्य लागेल ते आता मम्मी सांगेल.
तर बघा, त्याच्यासाठी लागण्यासाठी मी एवढी कांद्याची पात घेतली, एक जोडी आणली पण मी त्यातले अर्धेच घेतली. ही कांद्याची पात कापली, मस्तपैकी धुवून ठेवली. त्याच्यासाठी लागणारे शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसर कूट टाकायचा, लागलं तुमची इच्छा असली तर टाका, नाही इच्छा असली तर नका टाकू. त्याच्यासाठी लागणाऱ्या ह्या मिरच्या, हा लसूण आणि ही कोथिंबीर, हे कोथिंबीर आणि ह्या टमाटर. तर बघा, हे मिक्सरमध्ये आपल्याला सगळं दळून घ्यायचं आणि फोडणी कशी द्यायची ते मी तुम्हाला दाखवते नंतर.
तर हे बघा, हे एवढं साहित्य लागणार आहे, काही जास्त पण नाही आहे. ह्या लोंगी मिरच्या आहे. तर आता याच्यातून मम्मीला मी ठेवलं आहे, आता मम्मीला किती हव्या त्या घेईल मम्मी.
हो,
आणि कोठीही थोडासाच घेतलेला आहे लसूण.
जाडसर पाहिजे तो, तर दाताखाली आला तर छान वाटतो.
हां,
आणि हे मिरच्या जास्त होतील, लवंगी मिरच्या ना. कांद्याची पात आहे, आपल्या घरी काही काही लोक खातात कांद्याची पात, ते काय त्यांना म्हणतात वास येते, आवडत नाही आम्हाला. तर त्याच्याकरता काय करायचं, घरचे जे लोक आहे ना त्यांना न सांगता हा ठेचा त्यांना करून दाखवायचा. मग ते पण म्हणतील का गड्या हा काय प्रकार आहे, आवडीने खातील, म्हणजे एकदम चविष्टच होणार.
<laughs> आवडीने खातील.
मी तुम्हाला याच्या आधी ज्यावेळेस युरोपला होते त्यावेळेस मी तुम्हाला गवारीचा ठेचा दाखवला होता, पण मी इथं काही दाखवला नाही. तर लागलं तर मी तुम्हाला नाही लक्षात राहिलं असेल तर तो पण मी तुम्हाला दाखवून देईल. या हिरव्या मिरच्या मी 5 घेतलेल्या आहे, या लसणाच्या पाकळ्या घेतल्या, लसूण जास्त टाकला ना तर त्याला टेस्ट वगैरे येते. तर बघा, हे टाकलेले आहे, ही कोथिंबीर टाकलेली, आणि फोडणीला देताना जिरं आपण टाकू थोडंसं याच्यात, आणि फोडणीला देताना अजून थोडं टाकूया.
ओके, थोडंसं मीठ टाकून घेऊया मम्मी. तर मीठ टाकलेलं आहे.
आपल्याला ज्यावेळेस आपण फोडणी देऊ ना त्यावेळेस थोडंसं टाकू. आता वाटताना थोडं त्याला हे झालं पाहिजे, चव आली पाहिजे त्याला.
तर आपण आता मस्त दळून घेऊ.
तर आपण आता हे दळून घेऊ.
तर मिक्सरचं भांडं मम्मी आहे, मिक्सर काढते. तर आज आहे ना ताई आहे आमची डस्टिंगवाली ताई, तिला ना थोडंसं क्लीन पण करायला लावायचं आहे मला. मिक्सर जरा एवढ्यात आहे ना, खूप खूप अशी धावपळ चालू आहे आमची पण नाही का, घरात चालूच असते, मम्मी पण जाते मार्केटला, त्याच्यामुळे तर मी उद्या छान ताईला थोडंसं क्लीन करायला लावेल. तर हे आहे आता हे मम्मी थोडा गरका नॉर्मल फिरून घेणार आहे, मध्ये बघत राहणार आहे.
बघा मी मिक्सरमध्ये कसं दळलंय ते, फक्त एकदम एकच गरका मारून घ्यायचं त्याला, नाही तर मग ते एकदम हे होऊन जाईल भाजी, एकदम गाळून जातो.
असं गाळून जातो.
कारण ही ओली असते ना भाजी, त्याच्यामुळे मिक्सरच्या प्रेशरने ती लगेच गाळून जातो. त्याच्याकरता फक्त एकच गरका मारायचा. आदर कच्ची ठेवायची थोडीशी, म्हणजे खाताना पण छान वाटले पाहिजे का आपण कांद्याची ठेचा खातोय. मी आता गॅस पेटवलाय, गॅसवरती पॅन ठेवलाय.
तर तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही हा तव्यावर पण करू शकतात. तर आमचा जो लोखंडी तवा आहे त्याच्यावर आम्ही नेहमी बनवतोच, पण मम्मी म्हटलं आज याच्यावर बनव मस्त पॅनवर.
लोखंडी टाकत ना ते काळी होती, ठेचा होतो व्यवस्थित, पण ही भाजी वगैरे ठेवली आपण ते काळी होती, लोखंडी तवा उगळतो. पण मग हे पॅन मी आणलेले तर ते पॅनमध्येच मी आता करते. तर आता आपण तेल टाकू. जिरं बघा किती मस्त झालंय. आता आपण टमाटे टाकू त्यात. बघा आता हे टमाटे झाले आपले मऊसर झाले. आता आपल्याला तो जो ठेचा दळलेला आहे तो टाकायचा आहे.
हा मस्त तोंडाला हिरवगार दिसतंय, मस्त तोंडाला असं पाणी सुटलेलं आहे.
याचप्रमाणे गवारीचं पण करायचं. तो गवारीचं मी तुम्हाला दाखविलच, कारण
मम्मीने गवार पण छान आणलेल्या गावठी.
आणि मी ती कापून पण ठेवलेली आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचंय परत.
तेव्हा थोडंच टाकलं होतं मम्मीने.
आता थोडंसं टाकते.
तर तेल बघा मस्त सुटलंय.
आणि वरतून बघा हा आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाणे भाजून मी कूट केलेला आहे.
आणि हलवून घेऊया.
तर पाणी वगैरे जेव्हा मम्मीने दळलं, पाणी वगैरे काही टाकलेलं नाहीये.
त्यालाच पाणी ऍक्च्युली सुटतं पहिलेच, कारण ती ओली भाजी असते ना, ताजी भाजी होती ना.
हां. हम्म.
मी मार्केटमधून आणल्या आणल्या म्हटलं चला आज काहीतरी नवीन वेगळं काहीतरी करूया आपण.
हम्म.
साई तर कधीच कांद्याची पात खात नाही, पण आता त्याला दाखवायचंच नाही काही. कांद्याचा ठेचा केलेला आहे, आवडीने खाईल. तशी मस्तपैकी कांद्याचा ठेचा झालेला आहे. आणि आपण जे तुकडे शेंगदाणे आपण दळले होते ना, ते आता हे टाकायचे, थोडेच टाकायचे बरं का.
हम्म. हां, जास्त नाही टाकायला.
हा, कारण ना आणि जाडसर दळायचे, कारण आपल्या दाताखाली आला पाहिजे ते खाताना. का आपण शेंगदाणे टाकले त्यात बघा किती छान दिसतोय.
ऑप्शनल आहे, असं काही नाही. तुम्हाला कूट जर नसेल टाकायचा तर तुम्ही हां, छान लागेल.
कोणी टाकतं पण टाकल्याने छान वाटतं बा. हा, छान चव पण लागेल.
तेव्हा मस्त झणझणीत
जसे आपण गवारच्या ठेच्यामध्ये कूट टाकतो, कुणी कूट टाकतं, मी तर बिना कुटाचाच करते शेंगदाण्या याचा गवारीचा ठेचा. आणि बाजरीची भाकर केलेली आहे.
मस्त गावरान असं झणझणीत अशा गोष्टी खायच्या मम्मीला आवडतात. आणि आता थंडी हळूहळू पडत चाललेली आहे. नाशिकला खूप आहे ना मम्मी, धुकं होते ना सकाळी.
माझा पाऊस आहे एकदम भारी.
आणि तुम्हाला माहिती आहे मम्मी मेथीची भाजी पण अशी तोंडी लावायला कच्ची घेते हा,
हो, छान लागते,
आणि कांद्याची पात पण खाते. तर बघा कसं झालं मी,
एकदम भारी.
हा हा हा,
तुम्ही करून पाहा, ट्राय करा, करून बघा, इतकं सुंदर लागतं. कधी आपल्याला पातळ नसेल भाजी, कारण इजी करायची पटापट, पटकन आपण दोन भाकरी टाकून कांद्याची पात तयार करून खाऊ शकतो.
तोंडी लावायलाही हा ठेचा बनवू शकतो हा ना मम्मी.
तोंडी लावला का ना असं काय लगेच एकदम सुंदर होतं.
आणि मस्त ही बाजरीची भाकर केलेली आहे. मम्मीला बाजरीची भाकर लागतेच एक टाईम. मस्तपैकी मम्मी जेवण करते, पुढे दाखवते.
बाजरी आणि ज्वारी एकत्र करून दळतो आम्ही, म्हणून जास्त भाकरी हिरवी दिसत नाही.
हां.
कधी कधी ज्वारी पण असते, सगळं पीठ असतं आमच्याकडं. ज्वारीची खायला चांगली, कारण मला बीपी असल्यामुळं ज्वारीची भाकर पाहिजेच. आम्ही मालदांडी नाही तर शाडू असे दोन प्रकारच्या मी एक वर्षाचं धान्य भरून घेते. त्यामध्ये 20-20 किलो दोन्ही देत घेते आणि मला वर्षभर जातात 40 किलो, कारण एकटीच आहे खाणारी. मुली कधी आल्या सणावाराला तर कधी कधी खातात, कारण मोठ्या मुलीला पण शुगर आहे, ती पण एक टाइम ज्वारीचीच भाकर खाते, ती आल्यानंतर ज्वारीची भाकर.
तर आता मस्त मम्मीचं झणझणीत असं जेवण झालेलं आहे. मस्त मी पण एक घास खाल्ला.
अप्रतिम झालेलं आहे. तुम्हाला आवडत असेल का काही पण ह्या अप्रतिमच म्हणतात. तुम्हाला माहिती आहे मम्मीच्या हाताला खूप चव आहे आणि ती साक्षात खरंच अन्नपूर्णा आहे. तिच्या खरंच हाताला मम्मी जेही करते चालू चालू ते अप्रतिमच होतं, म्हणून अप्रतिमच सांगते मी. आणि जेव्हा मीठ वगैरे कमी असेल ना तेही मी सांगत असते, त्या थोडं मीठ कमी आहे किंवा काय, पण खूप छान मम्मीला ते आता याच्यात तुम्हाला माहिती आहे मम्मी एकदम पूर्ण अशी मुलगी आहे, सगळं मम्मीला समजतं.
आता स्वयंपाकाची एवढी मला काही सवय राहिली नाही, पण खास तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक एक रेसिपी आठवत असते आणि तुम्हाला मी शेअर करतच असते. तर
<laughs> आता मम्मीने छान जेवण पण केलं, मस्त बाजरीची भाकर ठेचा मस्त खाऊन झाले मम्मीचं. आता मम्मी आराम करेल. तर तुम्हाला माहितीच आहे मम्मीचं रुटीन तुम्ही बघितलंच आहे याच्या अगोदर. तर खूप जण विचारत होते का जे मम्मीचे कानातले आहे, तर बघा मम्मी ते घातले, बघा तुम्ही हे गोल्ड मी तुम्हाला दाखवलं होतं, तर हे बघा किती सुंदर वाटतंय. भले आम्ही थोडंसं लांब तुम्हाला दिसत नसेल तर
नाजूकच आहे हे. मला आधी आधी 2-3 दिवस कसं तरी वाटलं, कारण मला माझ्या चेहऱ्याला असं भरगच्च आवडतं कानाला ना, तर मला 2-4 दिवस काही असं वाटलं नाही का मी कानातच घातलेलं नाही, ते सवय नसल्यामुळे.
हा भरले, पण आता झाली सवय.
आणि नाजूकचे ड्रेसवर छान वाटतात.
तर खूप गोड दिसतंय बघा मम्मीच्या, एकदम सिम्पल. तर मग आम्ही बघताना बुबड्या पण बघितल्या होत्या, पण मम्मीचं ना मम्मी म्हणे आता नेक्स्ट टाइम घेऊ, पण होलचा थोडासा प्रॉब्लेम आहे मम्मीच्या,
होल आहेत पण ते तिरपे आहेत, कारण आमच्या गावाकडे इथं बाळ्या घालतात अशा दोन दोन, तर ते दोन दोन होल टोचले, ते एक थोडेसे पुढं एक थोडंसं मागे, पण ते कुठल्या ह्याच्यात घालावं तेच कळत नाही. म्हटलं चला, होत्या आधी पूर्वी मी खूप वेळेस घातलेल्या होत्या, पण आता ज्या लेटेस्ट निघल्या नवीन स्टाईलच्या त्या मी घेणार आहे.
तेच नाही हो.
तर त्या अशा वरती नको, त्या अशा खाली रिंगासारखेच घालेल मी. तर ज्यावेळेस घेईल त्यावेळेस तुम्हाला मी दाखवेलच.
आणि एक म्हणजे त्यांचं मला नाव नाही सांगता येणार, तर जे मम्मीचं हे छोटं गंठण आहे हे, तर त्यांना खूप आवडलं हे मम्मीचं. तर हे बघा हे असं आहे, त्याची तुम्हाला लांबून डिझाईन दिसत नसेल, पण जेव्हा योग येईल, जेव्हा मम्मी रेसिपी करत असेल तेव्हा मी एकदा दाखवून देईल. तर हे सुंदर असं पॅन्डल आहे, इथे चैन आहे आणि असं गॅपमध्ये है ना मम्मी, इथे असं मणी आहे ब्लॅक आपले थोडेसे.
हो,
तर ही शॉर्ट पोत मम्मी, आम्ही म्हटलं होतं मम्मी ही लांबमध्ये जाते, पण ही मम्मीच्याच मनाने केली, तर ती सगळ्यांना खूप आवडली. तर तुम्हाला माहितीच आहे मम्मीची चॉईस खूप सुंदर आहे.
ही ज्यावेळेस मी घेतली त्यावेळेस लांबच होती, पण आमच्या सोनाराने मला शॉर्ट करून दिली.
हो.
म्हटलं मला शॉर्टच पाहिजे, पण लांब पॅन्डल मी चेंज केलं, मला जे आवडलं ते पॅन्डल मी यात घेतलं आणि त्यांनी थोडीशी कट करून मला ही बनवून दिली.
<laughs> आणि खूप जणांना मम्मीचं बांगड्याचं कलेक्शन असतो काचेचं, तर तो मी दाखवेल एक दिवशी. तर मम्मीचं जेवढंही बांगड्यांचं कलेक्शन आहे सिरियसली खरंच दाखवेलच मी, है ना मम्मी.
हो, काचेच्या बांगड्या,
तर मम्मी विचार नाही करत, तुम्हाला माहिती मम्मी अफाट म्हणजे बांगड्या कितीच्या असो, मम्मी 4-4 5-5 हजाराच्या बांगड्या घेऊन येते. कारण की हा जो बांगडीवाला आहे त्याच्याकडे ना कॉस्टली आहे, पण त्याच्याकडे खूप सुंदर अशा बांगड्या मिळतात, मम्मी तिथेच घेते.
डिझाईन वगैरे पण मिळतात, डिझाईन वगैरे पण व्हरायटी बघायला मिळते त्यांच्यात.
हो, बघायला मिळते आणि दिसायला सुंदर वाटतात. तर आमची मम्मी तुम्हाला माहिती आहे हौशी आहे आणि ती छानच आहे. तर सुंदर अशी आजची रेसिपी
आणि तुम्ही जे विचारलं मला कमेंट करून कळण्याच्या भाकरीचं प्रमाण सांगा, तर ज्याला काही कळण्याची भाकर करायची असेल तर 1 किलो जर आपण ज्वारी घेतली तर 1.5 पावशेर त्यातनं उडीद टाकायची.
हा.
उडीद जर घेतले तर 1.5 पावशेर टाकायची. डाळ घ्यायची असली तर अर्धा किलो टाकायची, कारण जास्त डाळ जर असली तर ती भाकर स्वादिष्ट लागते खायला आणि छान लागते, कसदार लागते. आपण एक भाकर जर खाल्ली तिच्यावर 3-4 ग्लास पाणी पितो आपण, इतकी सुंदर लागते. आणि कळण्याच्या भाकरीवर पाणी इतकं जातं ना तर दिवसभर भूक लागत नाही, कारण हेवी येते खूप. आणि थंडीच्या दिवसात हे नेहमी खातात लोक. आमच्या गावाकडे तर थंडीच्या दिवसात प्रत्येकाच्या घरी आणि उडीद डाळ राहतातच. उन्हाळा पण झाला का लगेच बाया उडीद तोडायला जातात, मग ते सर्वे करतात, त्या सर्वांसाठी एवढे एवढे ते घरी घेऊन येतात, कुटतात, काढतात आणि ते लगेचच भरडून घेतात. कारण मी पण शेतात काम केलेलं आहे, मी लाणी केलेली आहे, उडदाच्या शेंगा तोडलेल्या आहे, गव्हाचा सर्वा केलेला आहे, लाणी केलेली आहे, खूप काही जे काही काम होतं ते मी गावाकडे शेतामध्ये केलेले. मी आईबापाच्या घरी माझ्या शेत होतं, पण आम्ही कधीच माझ्या आईवडिलांनी आम्हाला शेतात नेलेलं नाही. कधी कधी जायचो फक्त भाकरी घेऊन, पाणी घेऊन, पण आम्हाला शेतात कधीच काम करायला लावलं नाही आमच्या आईबाबांनी. पण ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस आमच्या घरची परिस्थिती नाजूक होते, मिस्टर माझी सर्व्हिसला नव्हते, पण मग आम्हाला काम करावंच लागलं. नंतर त्यांना थोडंसं व्यसन लागलं, त्याच्यामुळे त्यांची डेट लवकर झालेली आहे. तर मला सगळं काही शेतातलं माहिती आहे. आता जास्त सांगण्यामध्ये काय अर्थ नाही, पाठीमागचं सांगितलं का मला खूप कसं तरी वाटतं, वाईट वाटतं, रडायला येतं, त्याच्यामुळे मी काही आता सांगत नाही.
वाईट वाटतं. तर सुंदर अशी प्लीज नक्की ट्राय करा. इतकी सोपी आणि अप्रतिम होणारी खायला स्वादिष्ट अशी कांद्याच्या पातीचा ठेचा तर आज केलेला आहे आम्ही मम्मीच्या पद्धतीने. जेवढे ठेस्याचे प्रकार आहे, एकदा मी बटाट्याचा मी पण ठेचा दाखवला होता. तर मम्मीचा गवार, दोडके वगैरे यांना मम्मीला अशा खूप गोष्टी जमतात ठेचांमध्ये. तर तुम्हाला काय हवंय, तुम्हाला काय तुमच्या काही रिक्वेस्ट असेल आम्हाला ही दाखव दीदी, तर आम्ही नक्कीच ट्राय करू आणि ती करण्याचा प्रयत्न करू. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.